स्वागत आहे मित्रांनो तुमचं स्टडी कल्चर या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत सेट एक्झाम संदर्भात काही उपयुक्त टिप्स. तर सेट एक्झाम ही सगळ्यांना माहितीच आहे, पंधरा जूनला होणार आहे आणि त्याचं जे हॉल तिकीट जे आहे ते तुम्हाला पाच जूनला मिळणार आहे. तर पाच जूनला दहा वाजता हे हॉल तिकीट तुम्हाला मिळेल. तर तुम्ही लगेच त्या संकेतस्थळावर जाऊन हॉल तिकीट डाउनलोड न करता तुम्ही बारा ते तीन और चार दरम्यान तुम्ही हॉल तिकीट हे डाउनलोड करा, कारण की पाच जूनला हे हॉल तिकीट काढताना प्रॉब्लेम येऊ शकता, साईट जाम होऊ शकते, म्हणून तुम्ही जास्त टेन्शन न घेता तुम्ही हे आरामात काढा. तर चला आपण महत्त्वाच्या टिप्सला सुरुवात करूया. तर बघा, पहिली टिप्स आहे, it's a revision time, solve P Y Qs, study the notes and make short notes. तर ह्याच्यामध्ये बघा, जी पंधरा जूनला तुमची एक्झाम आहे तर सर्वांचा स्टडी हा झालाच असेल, तर काहींचा बाकीही असेल, तर त्यांनी तर त्यांनी ते कवर करून घ्या लवकर, कारण की आता काही जास्त दिवस आहेत नाही. तर तुम्ही जास्त काही सिलेबस तुम्ही पेंडिंगला ठेवू नका. जे इम्पॉर्टंट वाटतील त्याचे नोट्स बनवा, शॉर्ट नोट्स नोट्स बनवा, रिव्हिजन करत चला आणि प्रत्येक टॉपिकचं टॉपिकचं रिव्हिजन हे झालं पाहिजे. आणि तुम्ही जास्तीत जास्त पी वाय क्यूज हे सॉल्व करा आणि जे शॉर्ट नोट्स बनवतील ते तुम्ही प्रिपेअर केलेले असतील ते तुम्हाला एक्झामच्या एक दोन दिवसा अगोदर वाचता येतील असे इम्पॉर्टंट असे शॉर्ट नोट्स काढा, ते तुमच्यासाठीच खूप फायदेशीर आहे. नेक्स्ट टिप्स आहे आपली इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स. तर बघा मित्रांनो, एक्झामला जाताना आता इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स कुठले, तर एक्झामला तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड हे डॉक्युमेंट्स ह्याच्यातलं कुठलेही तुम्ही एक डॉक्युमेंट्स सोबत ठेवू शकता. हे एक्झामच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. तर तुम्हाला पॉसिबल असेल तुम्ही पॅन कार्ड, आधार आधार कार्ड दोन्हीही सोबत ठेवा, काहीही लागू शकतं. आणि न विसरता हे एक्झामच्या आदल्या दिवशीच तुम्ही बॅगमध्ये हे सगळं प्रिपरेशन करून ठेवायचं आहे. सोबत पेन पेन जे लागेल ते साहित्य तुम्ही जवळ ठेवायचं आहे. हो, आणि important documents Aadhaar card, PAN card ह्याच्यापैकी एक I D proof तुम्ही सोबत ठेवा. नेक्स्ट आहे carry the water bottle, the energy booster. तर बघा मित्रांनो, एक्झाम हॉलमध्ये जाताना तुम्ही सोबत पाण्याची बॉटल घेऊन जा, जेणेकरून तुम्ही पेपर हातात मिळाल्यानंतर सॉल्व करायला लागता. मग काही क्वेश्चनचे आन्सरमध्ये तुम्ही कन्फ्यूज होऊन जाता किंवा ते येत नसतात, तुम्हाला टेन्शन येऊन जातं, त्यामुळे तुम्ही पॅनिक होता की आता कसं होईल, जे त्यामुळे त्याचाच परिणाम नेक्स्ट क्वे नेक्स्ट क्वेश्चनवरसुद्धा होतो. त्यामुळे जे क्वेश्चन आ हंड्रेड पर्सेंट शुअर असलेले आन्सर तुम्हाला येत असेल ते अटेम्प्ट करून घ्या. आणि तुम्हाला जास्त टेन्शन वाटलं किंवा पॅनिक होत होत आहे असं वाटलं तर थोडं पाणी प्या, त्याच्यानंतर तुम्हाला रिलॅक्स फील होईल आणि त्यामुळे हे पाणी हे तुमचं एनर्जी बूस्टर म्हणून काम करेल आणि तुमचं माइंड रिफ्रेश होऊन क्वेश्चन आन्सर सॉल्व करायला हेल्प करेल. आता नेक्स्ट टिप्स आहे आपली, carry the simple watch, avoid smart and digital watch. तर बघा मित्रांनो, तुम्हाला सोबत सिम्पल वॉच ठेवायची आहे हातात, smart watch digital watch allow नाही आहे, तर तुम्ही सिम्पल वॉच ठेवू शकता, कारण की हे एक्झामच्या दृष्टीने खरंच खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पेपर सॉल्व करताना पेपर वन हा एका तासाचा असतो, त्याच्यामुळे त्याच्यामुळे तुम्ही जर पेपर सॉल्व करत असेल ना, तुम्हाला टाईमच माहीत नसेल काय होतं आहे काय होतं आहे, तर तुमचे काही क्वेश्चन असे अशा गोष्टींमुळे सुटून जातात, काही क्वेश्चनना थोडा वेळ लागून जातो, काही क्वेश्चन हे टाईम खाऊ असतात जसं की मॅथ्स वगैरे. तर तुम्ही हातात सिम्पल वॉच ठेवा आणि तुम्हाला वाटेल की आता हे मी एक मिनटात, दोन मिनटात, सेकंदात ह्या क्वेश्चन सॉल्व करू शकेल, असं तुम्ही टाईम पण बघून त्या त्याचंच तुम्हाला हेल्प होईल, म्हणून तुम्ही सिम्पल वॉच घ्या. आता नेक्स्ट आहे stops and avoid gossip in the exam hall. तर ह्याच्यामध्ये बघा, एक्झाम सेंटरला जेव्हा तुम्ही एक्झाम सेंटरला पोहोचतात तर वेगवेगळ्या भागातून सगळे विद्यार्थी आलेले असतात, तर तुमचा एक ग्रुप बनतो आणि त्या ग्रुपमध्ये तुम्ही असे इम्पॉर्टंट नसलेले असे तुम्ही गॉसिप करत बसता, जसं की तुम्ही कुठ कुठून आले, कुठल्या कॉलेजला होता, काय करता, तुम्हाला काय करायचं आहे, तुम तुम्ही एक्झामला आलेला आहात तर तुमचं कॉन्सन्ट्रेट पूर्ण एक्झामवर पाहिजे. त्या बाकीच्या गोष्टीमध्ये बडबड बडबड अति बडबड करण्याची सवय काहींना असते, त्या बडबडीमुळे तुम्ही स्टडी काय केला आहे त्याच्यावरचं तुमचं कॉन्सन्ट्रेशन, तुम्हाला तो विसर पडतो. त्यामुळे तुम्ही थोडंसं माइंड शांत जितकं राहील तितकं तुम्ही शांततेत क्वेश्चन सॉल्व करू शकता. त्यामुळे एक्झाम सेंटरला गेल्यावर अति बडबड, इम्पॉर्टंट गोष्टीशिवाय अति बडबड करणे टाळावे, हे खरंच खूप तुम्हाला उपयोगी येईल. आणि एक्झामबद्दल कशाबद्दल अशी चर्चा करायची नाही आहे बाहेर, उगाच बडबड बडबड करत बसणार आणि त्याचं टेन्शन तुम्हाला येऊन जाईल आणि त्याचंच इफेक्ट तुमच्या माइंडवर होईल की निगेटिव्ह माइंड होऊन जाईल उगाच. त्यामुळे तुम्ही जितकं पॉझिटिव्ह आहात तितकंच पॉझिटिव्ह एक्झाम पॉझिटिव्ह राहून एक्झामला जा, एक्झाम द्या, पॉझिटिव्हली सगळं घ्या, निगेटिव्ह गोष्टी माइंडमध्ये ठेवू नका. आणि आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे शॉर्ट नोट्स. तर शॉर्ट नोट्स हे तुम्ही जे केलेले असतील किंवा आता परत करायचे असतील तुम्हाला तर ते करा, समजतील असे करा, सोप्या भाषेत, तुमच्या एकदम सोप्या भाषेत लिहून ठेवा नोटबुकवर, पेपरवर, कुठेही.
आणि त्याचा स्टडी तुम्ही करायचा आहे एक्झामच्या एक दोन दिवसा अगोदर. ह्याची तुम्हाला हेल्प होईल. आणि एक्झाम सेंटरला गेल्यानंतर तिथे स्टडी करत बसायचं नाही आहे. तिथे तुम्ही एक्झाम द्यायला गेलात, एक्झाम द्या. स्टडी तर आता तुम्हाला वेळ होता तेवढा वेळ तुम्ही केलाच असेल, तर तिथे जाऊन तुम्हाला अर्धा एक तासामध्ये काय परत स्टडी होणार आहे, परत कन्फ्युजन वाढतील, परत तुम्ही टेन्शन घेणार. त्यापेक्षा जितका पाहिजे तितकाच आत्ता सगळा अभ्यास करून घ्या, सगळा सगळा. तुम्हाला जे इझी वाट इझी वाटतं, हार्ड वाटतं, सगळं सगळं आत्ताच वेळ आहे, सगळं आत्ताच करून घ्या. एक्झाम सेंटरला गेल्यावर एक्झाम हॉलमध्ये तुम्हाला क्वेश्चन पेपर हातात पडल्यावर ते क्वेश्चन बघताच क्लिक झालं पाहिजे, ह्याच्या संदर्भात काय आहे वगैरे सगळं काही. त्यामुळे आत्ता जितका वेळ आहे तेवढा सगळं तुम्ही अभ्यासात लावा आणि एक्झामही छान द्या. असेच इम्पॉर्टंट video मी घेऊन येत जाईल तुमच्यासाठी. काही क्वेश्चन असतील माइंडमध्ये तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, त्याचे आन्सर देण्याचा प्रयत्न मी करेन. Thank you.